नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी आशिक आणि तुम्ही बघता आशिक यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या व्हिडिओत लास्टचा दिवस आहे आणि लास्टच्या दिवशी या ठिकाणी डहाणू आणि क्रीडा स्पर्धा या ठिकाणी मी पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी जे काय बांड वगैरे मारतात आणि मला पण नाही माहिती, पण तो मी जास्त करून तर खेळ बघितला नव्हता, पण बांड वगैरे मारतात आणि ते आपण लहानपणाचे होतो तेव्हा आपण ते करायचो. तर ते थोडक्याशी तुम्हाला या ठिकाणचा व्लॉग दाखवणार आहे. आणि ते दिवशीचा पण वेगवेगळ्या पद्धतीचा खेळ वगैरे झाला तो पण तुम्हाला या व्हिडिओत सर्व वेगवेगळीचा खेळ थोडा थोडा तुम्हाला या व्हिडिओत नगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नागत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
खास आज आपल्या या ठिकाणी बोईसर विधानसभेचे आमदार, विधानसभेतील माझे मित्र मान्य श्री राजेश पाटील आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. वसई विरार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे देशमुख साहेब उपस्थित आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे भोईर साहेब इथे उपस्थित आहे आपल्या डहाणू तालुक्याचे. त्याचप्रमाणे काकडे साहेब आहेत, लिमये साहेब आहेत, आपल्या PWDचे अधिकारी तलासरीचे ठाकरे साहेब इथे उपस्थित आहेत.
काँग्रेसचे पदाधिकारी वसई विरार मान्य श्री कुलदीप वर्तक इथे उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांनी आज इथे आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित दिल्याबद्दल सर्वांचं मी इथे धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये अशा प्रकारचे आपले एक आपल्या या भागातील शाळेतील मुलांना किंवा आपले जे काही या भागात जे खेळाडू आहेत त्यांना एक चांगलं प्रोत्साहन देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम आपण घेत राहणार आहोत. आणि नक्कीच आपल्या ह्या भागातील मुलांना पुढे जाण्यासाठी हा स्कोप आपण एक तयार केलेला आहे, त्याला सहकार्य सर्वांचंच आहे. आणि म्हणून पुन्हा इथे जे उपस्थित राहून आम्हाला एक चांगला इथल्या खेळाडूंना एक ऊर्जा दिली त्याबद्दल साहेब तुमचं सर्वांचं धन्यवाद. Thank you.
हा विजयी. हा, या ठिकाणी केके मिस्त्री संघ विजयी झालाय. मी मान्यवरांना विनंती करतो की पुन्हा स्टेजवरती बसायचं. हा दोन्ही संघ मैदानात उपस्थित आहेत. बघूया या ठिकाणी माननीय राजेश पाटील साहेब, बोईसर विधानसभा, पंकज देशमुख साहेब, वसई जिल्हा अध्यक्ष, हसन भोई साहेब, डहाणू तालुका अध्यक्ष, उद्धव गट्टे ठाकरे सर, या ठिकाणी सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपल्या समोर रस्सीखेचचा सामना होत आहे. व्हॉलेंटियर या ठिकाणी उभं राहायचं.